रसिक मित्रांनो, मला जसं समजतं, मी जसा जाणता झालो त्यावेळेपासून अनेक शासकीय योजनांचा, त्या योजना कल्याणकारी आहेत याचा मागोवा घेत आलेलो आहे. आपलं सरकार, आपली शासन पद्धती, लोकशाही ती लोककल्याणाच्या योजना आणते. ह्या लोककल्याणाच्या योजना खरोखरच चांगल्या असतात, परंतु अनुभव असा आहे की योजनाच फक्त लोकांपर्यंत जाते, मग कल्याण कोणाचे होते? तर या संदर्भातली ही कविता, कवितेचं नाव आहे तळे आणि पाणी. कविता तळे आणि पाणी. पाऊस माळावर पडो की मळ्यात, पाणी त्यांच्याच तळ्यात जाते. पाऊस माळावर पडो की मळ्यात, पाणी त्यांच्याच तळ्यात जाते. आणि कोणत्याही वाऱ्यावर उफनलं रास त्यांच्याच खळ्यात जाते. यासाठी अगोदर त्यांनी शेतकऱ्यांचे सपाटीकरण केले. यासाठी अगोदर त्यांनी शेतकऱ्यांचे सपाटीकरण केले आणि कष्टकऱ्याच्या हातात रोजगार हमीचे गाजर दिले. मग पंचायतींच्या पागोळ्या, नगरपालिकांचे नाले आणि झेडपीतून पाणी थेट मंत्रालयात नेले. आता पाऊस सरकारी आणि धरण त्यांच्याच मालकीचे. तळ्यात काय मळ्यात काय, दोन्हीकडे त्यांचेच पाय. धवल क्रांतीची भाकड गाय, सत्तेला रोज येते साय. हरित क्रांती करता करता त्यांची भरीत क्रांती होते. पाऊस माळावर पडो की मळ्यात, पाणी त्यांच्याच तळ्यात जाते. कार्यकर्त्यांच्या कालव्यातून ते पंचवार्षिक पाणी देतात. कार्यकर्त्यांच्या कालव्यातून ते पंचवार्षिक पाणी देतात. निवडणुकीतला घाम गुलाल चाऱ्या मोऱ्या धुवून घेतात. ऊस चांगला पोसल्याशिवाय गळीत चांगले कसे होईल? ऊस चांगला पोसल्याशिवाय गळीत चांगले कसे होईल? साखरेतून मळीतून जळीत चांगले कसे होईल? चिमण्या चांगल्या जळाव्यात म्हणून ते चिमणचारा टाकत जातात. चिमण्या चांगल्या जळाव्यात म्हणून ते चिमणचारा टाकत जातात आणि कोरडवाहू कोयत्याला बॉयलरमध्ये फेकत जातात. साखरेची गोणी मग संसदेत जाते. शुगर लॉबी. साखरेची गोणी मग संसदेत जाते आणि बागायतदार सात बाऱ्याचे हळूहळू बग्यास होते. पाऊस माळावर पडो की मळ्यात, पाणी त्यांच्याच तळ्यात जाते.
असे हे तळे, असे हे पाणी, असे हे तळे, असे हे पाणी, आलटून पालटून खातात लोणी. कधी कमळ तळ्यात पाण्यावर सत्ता नाही, कधी कमळ तळ्यात पाण्यावर सत्ता नाही, धनुष्य कधीच निघून गेले याचा बाणांनाही पत्ता नाही. बैलजोडी गाय वासरू पंजा किमया गार आहे, कंदिलासह हातोडा आता विळ्यालाही धार आहे. घड्याळ मोठे गूढ आहे, घड्याळ मोठे गूढ आहे, हातात असून कळत नाही आणि सोडून ठेवीन म्हटलं तर मरण टळत नाही. असे हे तळेवाले, मळेवाले, चिमणीवाले, चाकावाले, पेटीवाले, खोकावाले सगळे मिळून पाणीवाले. बाकी जलम जिरायती आणि नशीब नापिकी, बाकी जलम जिरायती आणि नशीब नापिकी. आदिवासींची लाईफ लाईन जन्मापासून लिकेज आहे. तुम्ही लटकून नाही तर बुडून मारा, मग सरकारी पॅकेज आहे. आता पाणीच पिते आभाळ आणि मातीच दाणा खाते. पाऊस माळावर पडो की मळ्यात, पाणी त्यांच्याच तळ्यात जाते, पाणी त्यांच्याच तळ्यात जाते. धन्यवाद.